नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस दोन हजार चोवीससाठी ज्या आपण मुख्य काही चुका करतो आणि त्या चुकामुळेच आपण पोलीस होण्यापासून दूर राहतो, म्हणजे आपण त्या चुका जर केल्या नसत्या तर आज आपण पोलीस असलो असतो, अशी वेळ तुमच्यावर येऊ नये यासाठी मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये टॉप दहा ज्या चुका होतात तुमच्याकडून, सर्रास दहा चुका होतात ह्या, तर या चुका तुम्हाला कशा टाळायच्यात, या चुका तुमच्या झाल्याच नाही पाहिजेत, तरच तुम्हाला मुंबई पोलीस दोन हजार चोवीससाठी चांगला स्कोअर येणार आहे आणि तुम्ही पोलीस नक्की होणार आहे. त्यासाठी मित्रांनो ह्या दहा चुका तुम्ही टाळायच्या, यातली एक जरी चूक केली तरी तुमचा मार्क जाणार आहे, त्यामुळं तुम्ही ही चूक करायची नाही. आणि तुमच्याकडे अजून वेळ आहे की या चुका सुधारण्यासाठी खूप वेळ आहे, तर त्या तु-, चुका तुम्ही आत्ता सुधारा. एकदा परीक्षा होऊन गेली आणि नंतर चुका झाल्या किंवा तुम्हाला ह्या गोष्टी माहीत झाल्या तर त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण तुम्हाला आत्ता वेळ आहे, तर या वेळेतच तुम्ही त्या चुका सुधारल्या पाहिजेत. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण ज्या चुका होतात त्या चुका आपण कशा टाळायच्या त्याच्याविषयी सुद्धा डिस्कस करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना स-, शेअर करायचा आहे, कारण पुढचा आणखी एक व्हिडिओ मी तुम्हाला याच्यावरच बनवणार आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुमच्या मित्रांपर्यंत गेला पाहिजे, तुमच्या मित्रांना पण तो पाहता आला पाहिजे, त्या दृष्टीनं हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ह्या दहा चुका व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर ते सर्व प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये सांगायचेत. त्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे. ओके, चला बघा, पहिली चूक अशी आहे की फिजिकल झाले, आता कट ऑफ किती लागेल याची चिंता करणे व कट ऑफ लागेपर्यंत ह्या सर्व चुका करणे. म्हणजे आता बऱ्याच विद्यार्थ्याचं फिजिकल झालेलं आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्याचं फिजिकल आणखी बाकी आहे, तर ज्यांचं फिजिकल झालेलं आहे त्यांच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न आहेत की बघा ते काय करतात, सध्या अभ्यास करत नाहीत का, तर मला एवढे एवढे मार्क आलेत आणि मी कट ऑफमध्ये बसेल किंवा नाही, नेमकं काय होईल, अशी एक काळजी करत बसतात आणि या काळजीपोटी ते अभ्यास करत नाहीत. तर ही सर्वात मोठी चूक आहे तुमची, तसं करू नका. हे बघा, तुम्ही बसलात चांगलीच गोष्ट आहे, नाही बसलात तरी नेक्स्ट पोलीस भरती लगेच आहे, म्हणून तुम्ही अभ्यास करायचं टाळू नका. आणि तुम्ही ब-, कट ऑफमध्ये बसलात आणि तुम्ही अभ्यासच नाही केला ह्या दहा पंधरा दिवसामध्ये, तर तुमचा बसून तर काय उपयोग आहे? अभ्यास होणार आहे का नंतर? चार ते आठ दिवसामध्ये अभ्यास होईल का? एकदा कट ऑफ लागला की चार ते आठ दिवसामध्ये तुमची लेखी परीक्षा होऊन जाते. त्यासाठी तुम्ही, तुम्हाला कितीही मार्क असू द्या, कट ऑफ कोणीही सांगू शकत नाही किती लागेल, त्यामुळे त्याच्याविषयी काळजी करू नका, तुम्ही अभ्यास तुमचा चालू ठेवा. ओके, तर हे महत्त्वाचं आहे. नको त्या विषयावर चर्चा करणे. बघा, कट ऑफ किती लागेल किंवा काही अफवा येतात, कोण अफवा सोडतं, तर ह्या अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नका. येते लक्षामध्ये? कट ऑफ किती लागू द्या किंवा काही असू द्या किंवा काय काही चर्चा असू द्या, तर ते वेगवेगळ्या अफवा आहेत. आता त्या अफवा मी सगळे इथं सांगत बसत नाही, तर त्या अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नका. तुमचा प्रॉपर अभ्यास करा, तुम्ही कट ऑफमध्ये बसणारच आहे, त्याची काळजी करू नका, तुम्ही अभ्यास करा पहिलं.
त्यानंतर अफवा सुद्धा पसरतात बघा. त्यानंतर आयऱ्या गैऱ्याच्या नादी लागू नका. जे तुमचा अभ्यासापासून ज्याच्यामुळं आपला अभ्यास होत नाही अशा मुलांच्या नादी लागू नका. येते लक्षामध्ये? ज्याच्यामुळं आपल्या अभ्यासामध्ये व्यत्यय येतोय तर अशा मुलाच्या नादी लागू नका. तुमचे हे शेवटचे खूप महत्त्वाचे दहा ते पंधरा किंवा जास्तीत जास्त वीस दिवस आहेत, तर ह्या दिवसामध्ये तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही पोलीस होणार आहे. ओके, मी लेखीला पात्र झालो नाही तर माझं काय होईल? काही नाही होणार मित्रांनो. तुम्ही लेखीला जरी नाही पात्र झाला, समजा एखादा विद्यार्थी पात्र नाही झाला तर पुढची भरती लगेच आहे. त्यामुळं आता पुढच्या भरतीला तुम्ही ऑलरेडी अभ्यास करत आलाय, कंटिन्यू अभ्यास करत आलाय, त्यामुळं आणखी थोडे दिवस अभ्यास केला तर त्याच्यामध्ये होऊन जाईल. त्यामुळे एवढं काळजी करण्यासारखं काही नाही, येते लक्षामध्ये. पण तुम्ही कट ऑफमध्ये बसणार आहे शंभर टक्के. तुम्ही आता मेहनत केली तर तुम्ही कट ऑफ तुम्ही मध्ये बसणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. ओके, तर ह्या अशा गोष्टीमध्ये तुम्ही लक्ष द्या जरा. मोजकीच पुस्तके न वाचणे, फापट पसारा वाचत बसणे. आता परीक्षेला जास्तीत जास्त पंधरा ते वीस दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही काही ठराविकच पुस्तकं वाचली पाहिजेत. काय केलं पाहिजे? ठराविक पुस्तके वाचली पाहिजेत. कोणताही फापट पसारा वाचत बसायचं नाही, मोजकंच वाचायचे सध्या, आणि ते मोजकं जास्तीत जास्त रिपीट वाचायचंय, जास्तीत जास्त त्याच्यावर रिव्हिजन टाकायच्यात. उगाच एखाद्या विषयासाठी जास्त पुस्तकं वाचायची नाही, किंवा तुम्हाला अभ्यास किती आहे, तो विषय किती मार्काला येणार आहे हे निश्चित करा. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले, कोणता विषय किती मार्काला येऊ शकतो, तर त्यानुसार तुम्ही अभ्यास करा. आता जी एस जास्तीत जास्त विचारलं जाते, चालू घडामोडी जास्तीत जास्त विचारलं जाते, तर मग त्याच्यावर थोडंसं लक्ष जास्त द्या, त्याला थोडासा जास्त वेळ द्या, नाहीतर पंचवीस मार्काला धरून चालू नका तुम्ही. येते लक्षामध्ये? भूमितीकडे दुर्लक्ष करू नका. भूमितीचे सुद्धा तुम्हाला सात ते आठ प्रश्न येऊ शकतात आणि त्या भूमितीचे ठराविक तीन चार टॉपिक आहेत, तर ते तीन चार टॉपिक सुद्धा तुम्ही आता व्यवस्थित करा, त्याच्यावर तुमचे चांगले मार्क आले पाहिजेत. कारण सर्रास विद्यार्थ्याला त्याच्यावर मार्क मिळत नाहीत. मार्क मिळत का नाहीत तर ते त्या विषयाची प्रॅक्टिस करत नाहीत, तो टॉपिकची प्रॅक्टिस करत नाहीत, म्हणून ते मार्क मिळत नाहीत तुम्हाला. भूमिती काय असं काय कुठून आलंय का दुसरीकडून, असं काय अवघड आहे का ते? नाही, फक्त तुम्ही त्याची प्रॅक्टिस करत नाही म्हणून तुम्हाला तिथं मार्क मिळत नाही. सर्वांनी ते तीन चार टॉपिक करायचे आहेत आणि भूमितीचे सुद्धा सात आठ मार्क एकदम सोपे आहेत मित्रांनो. एखादं गणित सोडवायला तरी जास्त वेळ लागेल, तेवढं भूमिती सोडवायला खूप कमी वेळ लागतो आणि ते त्या वेळेमध्ये सोडून आपल्याला ते मार्क मिळवायचे आहेत. तर त्याच्याकडे दुर्लक्ष करत बसू नका. प्रत्येक विषयासाठी सध्या तुम्ही ठरवून घ्या की मला हे पंधरा ते वीस दिवसामध्ये एवढी पुस्तकं वाचायची आहेत आणि तेवढीच पुस्तकं वाचा, म्हणजे त्याच्यातून जास्तीत जास्त आउटपुट आपल्याला मिळालं पाहिजे, अशीच पुस्तकं वाचा. कारण उगा काहीतरी फापट पसारा वाचत बसू नका. एकाच विषयाकडे तुम्ही जास्त कॉन्सन्ट्रेशन करता आणि बाकीचे विषय तसेच ठेवता, तर या गोष्टी करू नका तुम्ही. आपल्याला सिलेबस काय आहे, आपल्याला काय वाचलं पाहिजे, ह्या गोष्टीचं थोडं तारतम्य बाळगा. त्यानंतर बघा तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, आणि गणित आणि budhimatta हे तुम्हाला येतंय असा एक भ्रम होतो आणि आपण त्याची प्रॅक्टिसच करत नाही.
तर मित्रांनो लक्षात घ्या, गणित आणि budhimatta हे तुम्हाला कितीही येत असलं, कितीही तुम्ही त्या विषयामध्ये परफेक्ट असाल तरी शेवटच्या दिवसापर्यंत या दोन विषयाची प्रॅक्टिस करायची. हे दोन विषय असे आहेत की तुम्ही दररोज जर प्रॅक्टिस नाही केली तर तुम्ही कितीही परफेक्ट असाल तरी तुम्हाला तिथं वेळेमध्ये गणित सुटत नाही. एखाद्या गणिताला तुम्हाला जर चाळीस सेकंद लागत असतील तर तुम्ही प्रॅक्टिस जर नाही केली तर हे गणित सुटेलही तुम्हाला, पण इथं एक मिनिट लागेल. मग एक मिनिट लागला तुमच्या इथं किती वीस सेकंद जास्त गेले तर ते काय कामाचा नाही, कारण तो पुढचे आपले काही प्रश्न असतात हे वीस सेकंद पुढचे प्रश्न आपले घेऊन जाते. शेवटच्या बघा पाच ते दहा मिनिटांमध्ये एवढी आपल्याला गडबड असते आणि त्या एवढ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये आपले बरेचसे प्रश्न सोडवून होतात. काय असतो तो स्पीड आपण ठेवलेला मेंटेन केलेला असतो. तर हे असे जे पाच पाच दहा दहा सेकंद असतात ना ते कामाला येतात. आणि प्रॅक्टिस जर नाही केली तर प्रत्येक गणित सुटलच, म्हणजे आपल्याला प्रॅक्टिस करताना सुटलंय म्हणून तिथं पण सुटेल असं अजिबात नाही. तिथं गोंधळ उडाला की कार्यक्रम झाला. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की शेवटच्या दिवसापर्यंत या दोन विषयाची तुम्हाला प्रॅक्टिस करायची, या दोन विषयाकडे दुर्लक्ष करायचं नाही. ओके, चला पुढची सर्वात महत्त्वाची चौथी चूक होती. आपण आता सराव पेपर सोडू का मागे झालेले म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये झालेले पेपर सोडू, नेमका गोंधळ होतोय. बरेचसे विद्यार्थी काय करतात, फक्त सराव पेपरच सोडवतात किंवा फक्त झालेले पेपरच वाचतात. तर हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेले की सराव पेपर सोडवत असताना तुम्ही जर त्या कोणत्याही अकॅडमीमध्ये असाल तर अकॅडमीमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यामध्ये जर पेपर सोडवत असाल तर याला प्रेफर करा, म्हणजे सराव पेपर सोडवा. आणि तुम्ही अभ्यासिकेमध्ये एकटं राहताय किंवा दोन चार जण मिळून तुम्ही पेपर सोडवताय, अशा वेळी तुम्ही जास्तीत जास्त मागे झालेले म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये झालेले पेपर सोडवा. आतापर्यंत भरपूर सारे पेपर झालेले आहेत, मोजकेच पाच दहा पेपर राहिलेत, तर जास्तीत जास्त पेपर सोडवा, जास्तीत जास्त पेपर वाचा. शक्यतो ज्यांचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला आहे त्यांनी दिवसातून एक पेपर सोडवा आणि बाकीच्या बाकीचे पेपर तुम्ही वाचत चला. येते लक्षामध्ये? कारण तुम्ही प्रत्येकच पेपर सोडवत बसू नका, तुमचे पेपर जास्तीत जास्त सोडवून होणार नाहीत. येते लक्षात? पेपर सोडवत असताना जास्त सुद्धा पेपर सोडवू नका, कारण फक्त पेपरच सोडवताय तुम्ही, बाकीचं वाचायचं तसंच राहून जाईल. त्यामुळे जास्त पेपर सोडू नका. बरेच जण असे करतात की दिवसाचे दोन दोन तीन तीन पेपर सोडवतात, तर ते चुकीचं आहे. तीन तीन पेपर सोडून तुमचा स्कोअर वाढणार नाही. तुम्हाला जर ते अभ्यासक्रम येतच नाही, ते टॉपिकवरचे प्रश्न सुटतच नाही, तुम्ही दहा काय वीस पेपर दररोज सोडवले किंवा सारखे पेपर सोडवले तर तुमचा स्कोअर वाढणार नाही मित्रांनो. त्याच्या मागची पार्श्वभूमी, त्याचा काय टॉपिकची जी माहिती आहे ती तुमची परफेक्ट झाली पाहिजे, त्याच्यावर रिव्हिजन झालं पाहिजे, तर तुमचे प्रश्न सुटणार आहेत. त्यामुळं फक्त एक पेपर सोडवा. ज्यांचा अभ्यास थोडासा कमी आहे त्यांनी एक दिवस आड पेपर सोडवा, पण जास्तीत जास्त वाचन करा, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका वाचा. सराव पेपर हा अकॅडमीमध्ये असेल तरच तिथं सोडवा, येते लक्षामध्ये, कारण हे तुमचं सगळं होणार नाही. आता वेळ कमी आहे, जास्तीत जास्त तुम्हाला पंधरा ते वीस दिवस आहेत. ओके, चला पुढचा पाचवी सर्वात महत्त्वाची चूक होते तुमची, एकूण विद्यार्थी व एकूण जागा. आता तुम्ही काय करता, फिजिकलला बरेच जण ह्यातले जाऊन आलेले आहेत, काही जण अजून फिजिकलला जाणार आहेत.
त्याच्यानंतर लेखी परीक्षेला सुद्धा जाणार आहे तुम्ही, तर काय होतं तिथं आपण गेल्यानंतर खूप सारे विद्यार्थी दिसतात, जागा आपल्याला एवढ्याशा दिसतात आणि विद्यार्थी जर पाहिले तर विद्यार्थी खूप मोठे दिसतात. मग याच्यामध्ये आपली मानसिकता काय होते, खराब होते. काय होतं, अरे एवढे मोठे विद्यार्थी आणि एवढ्याशा जागा, आपला कसा मेळ लागणार? तुमचा मेळ लागतो. काय करायचं तुम्ही, जागा किती आणि विद्यार्थी किती हे कधीच डोक्यात घ्यायचं नाही. काय करायचंय, जागा किती आणि विद्यार्थी किती हे डोक्यातून अजिबात घ्यायचं नाही, काढून टाकायचं. हे जागा किती असून विद्यार्थी किती असो, तुम्ही स्वतःला ठरवून जायचंय की आपल्याला बाबा फिजिकलला एवढे आहेत ना, लेखीला एवढे, आपले टोटल किती झाली पाहिजे, एकशे तीस प्लस झाली की आपलं सिलेक्शन होणार आहे. मग तुम्हाला विद्यार्थी किती आहे आणि जागा किती आहे, मी एकशे तीस म्हणजे उदाहरण सांगितले, लगेच तुम्ही सांगू नका की एकशे तीस कट ऑफ लागणार आहे का. कट ऑफ पेपर झाल्याशिवाय कोणी सांगू शकत नाही, कोण सांगत असेल आता तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मग मीही असेल त्याच्यामध्ये, येते लक्षात. एक उदाहरण म्हणून सांगितलं तुम्हाला, तुम्ही स्वतः मागच्या दोन तीन वर्षाच तुम्हाला कट ऑफ माहिती आहे किती लागले, त्यानुसार त्याच्यापेक्षा चार पाच मार्क जास्त घ्यायचे तुम्ही प्रयत्न करा आणि तेवढं डोक्यात ठेवा की आपल्याला एवढे मार्क घ्यायचे बाबा आणि एवढे मार्क घेतले आपलं सिलेक्शन होणार आहे. मग विद्यार्थी किती आणि जागा किती ह्याचा काही संबंध राहिला का? अजिबात नाही. असं पॉझिटिव्ह माइंड तुम्ही ठेवा तरच तुम्ही तिथं तुमचा आत्मविश्वास राहणार आहे आणि तुम्ही तिथं परीक्षेमध्ये एकदम चांगला परफॉर्मन्स देणार आहे आणि तुम्हाला स्कोअरसुद्धा चांगला येऊन तुमचं सिलेक्शन होणार आहे. फक्त मानसिकता तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे अशी ठेवा, नाहीतर ते विद्यार्थी बघून गोंधळून जाऊ नका. येते लक्षात? चला, सहावी सर्वात महत्त्वाची तुमची चूक होते की ओ एम आर शीट तुमच्या हातामध्ये पडते, परीक्षा सुरू अस म्हणजे परीक्षेमध्ये तुम्ही बसलात हॉलमध्ये, ओ एम आर शीट तुमच्या हातामध्ये येते आणि तुम्ही लगेच काळी करायला चालू करता, म्हणजे नंबर टाक, रोल नंबर टाक, परीक्षेचं नाव टाक, जे माहिती असेल ते. तर काय करायचं, जे पर्यवेक्षक असतील त्यांच्या सूचना ज्या असतील त्या सूचना ऐकायच्या अगोदर व्यवस्थित समजून घ्यायच्या. काही नाही तुम्हाला समजलं तर त्यांना विचारायचं, स्वतःहून काहीतरी शहाणपणा करायचा नाही. येते लक्षामध्ये? त्यामुळं तुम्ही लक्षात घ्यायचंय रोल नंबर नेमका कुठं दिलाय, त्याच्यामध्ये क्रमांक कसे टाकायचे आहेत. झिरो काही वेळेस इथं वर असतं तर झिरो काही वेळेस इथं खाली असतं. सर्वात महत्त्वाची चूक तुमची इथं होते. येते लक्षामध्ये? त्यामुळं हा रोल नंबर व्यवस्थित टाका. त्यानंतर परीक्षा केंद्र कोड जो असतो तो सुद्धा व्यवस्थित टाका. हे अगोदर नंबर तीन तीन वेळेस पाहून तिथं व्यवस्थित टाका. इथे एक आकडा टाकला की इथं लगेच गोल करू नका, असं करू नका. अगोदर नंबर व्यवस्थित पाहून टाका, परीक्षा केंद्र टाका. हे प्रश्नपुस्तिका तुम्हाला प्रश्नपत्रिका दिल्यानंतर टाकायचा आहे तो. त्यानंतर हे काय करा, नंबर व्यवस्थित टाकला, दोन तीन वेळेस चेक केला, मग तुम्ही एक एक गोल करायला लागा, म्हणजे व्यवस्थित गोल करा. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच दहा मिनिटं असतात, उत्तरपत्रिका दिल्यापासून पाच दहा मिनिटं तुम्हाला मिळतात आणि त्यांच्या सर्व सूचनांचं पालन करा. मनाने काही करू नका आणि गडबड करू नका. इथं गोंधळ झाला, एखादी मिस्टेक झाली तर शेवटपर्यंत पेपर संपेपर्यंत तुमचं अर्धा तुम्ही तिकडंच असणार आहे. हे आपली अशी चूक झाली, असं काय करू, मग त्याच्यामध्ये तुमचे खूप मार्क जाणार आहे. त्यामुळं असा गोंधळ करू नका. ही चूक सर्रास होते, तर ही चूक तुम्ही टाळा. ओके. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाची तुमची एक चूक होते ती म्हणजे ओ एम आर शीटवर गोल करताना व्यवस्थित प्रश्न क्रमांक व योग्य पर्याय पाहून गोल न करणे आणि व्यवस्थित गोलाकार न करणे ही सर्वात महत्त्वाची चूक आहे. बघा, काही वेळेस तुम्ही काय करता, प्रश्न क्रमांक दहा सोडवता आणि प्रश्न क्रमांक दहा हा गणिताचा असतो आणि ह्याचा पर्याय असतात समजा दोन, दोन नंबरचा पर्याय असतो समजा तीन, तीन नंबरचा पर्याय असतो चार आणि चार नंबरचा पर्यायाला असतो उत्तर दहा. म्हणजे हा गणिताचा प्रश्न आहे, त्याचे पर्याय असे आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर समजा योग्य उत्तर आहे तीन नंबर. येतं लक्षामध्ये? या प्रश्नाचं योग्य उत्तर तीन आहे. तर तुम्ही काय करता, दहा नंबरचा इथं प्रश्न आहे, किती आहे, उत्तर ह्याचं चार आहे परंतु ऑप्शन तीन आहे, तर तुम्ही काय करता, चार नंबरला लगेच गोल करून टाकता. तर सर्वात महत्त्वाची ही तुमची मोठी चूक होते, तर ही चूक तुम्ही अजिबात करायची नाही. त्यानंतर दुसरी सर्वात महत्त्वाची चूक होते, बुद्धिमत्तेमध्ये ब्लॉक पाच पाच प्रश्नाचे ब्लॉक येतात, पाच प्रश्न असतात बघा, एक दोन तीन चार आणि पाच असे पाच प्रश्न असतात. समजा बुद्धिमत्तेवर एखाद्या ब्लॉक वाईज प्रश्न येतात, तर असे प्रश्न आल्यानंतर काय करता तुम्ही, एकचं उत्तर सोडवता, त्याच्यानंतर गोल करता, दुसरं सोडवता, गोल करता, तिसरं सोडवता, तिसरं सोडवले कळतं तुम्हाला अरे मागच्या प्रश्नाचं उत्तर हे नव्हतं, हे उत्तर या प्रश्नाचं आहे. मग असा गोंधळ होतो. त्यासाठी असे ब्लॉकमध्ये पाच पाच प्रश्न जर आले तर काय करायचं मित्रांनो, हे सर्व प्रश्न एकदम सोडवायचे, इथं टिक करायचं, जिथं जिथं उत्तर असतील त्या पर्याय हे टिक करायचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आणि इकडं इकडं प्रश्न क्रमांक आणि त्याचा पर्याय, योग्य पर्याय असं बघून तुम्ही गोल करायचे. येतं लक्षात? म्हणजे असं केल्यानंतर तुमचा प्रश्न चुकत नाही, किंवा जरी तुमचं उत्तर काढण्यामध्ये एखादं चुकलं असेल तर तुम्ही तिथं करेक्शन करायला तुम्हाला चान्स असतो प्रश्नपत्रिकेमध्ये. येते लक्षात? आणि पाच प्रश्न एकदाच सोडवायचे आणि एकदाच तिथं प्रश्न क्रमांक पाहून गोल करायचे. ही सर्व सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे हा. याच्यामुळे तुमचे एक दोन मार्क नक्की वाढू शकतात आणि तुमच्या सिली मिस्टेक होणार नाहीत. त्यानंतर बघा, व्यवस्थित गोल न करणे. काय करता मित्रांनो, असं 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 करता, इकडं जाते आपलं, दुसरे खालच्या गोलवर जातंय किंवा वाकडं होतंय, तर असे चूक करू नका. त्यासाठीच तुम्हाला ओ एम आर शीटवर प्रश्नपत्रिकेचा सराव करताना ही शीट अशी वापरली पाहिजे. कोणाकडे नसेल तर टेलिग्राम चॅनलला मी तुम्हाला पी डी एफ ह्याची टाकलेली, तिथून तुम्ही प्रिंट काढू शकताय. येते लक्षात? त्यानंतर बघा, आणखी काही महत्त्वाच्या ह्याच्यामध्ये चुका होतात, तर त्या चुका तुम्ही करायच्या नाही. त्या चुका सुद्धा आणखी सांगतोय. हे सात नंबरची सर्वात महत्त्वाची चूक होती. त्यानंतर बघा, प्रश्नपत्रिका हातात मिळाल्यास काय सोडू, कुठून सुरुवात करू आणि कसा शेवट करू, म्हणजे आपण गोंधळ निर्माण करतोय. प्रश्नपत्रिका मुंबई पोलीस दोन हजार चोवीस साठी म्हणजे नव्वद टक्के मिक्स स्वरूपाची असण्याची शक्यता आहे, कारण मागचा आपण ज्यावेळेस बघतोय तो मागचा पॅटर्न बघून शक्यता आहे की मिक्स स्वरूपाची आहे. सिरियलनं जर विचारलं तर आपल्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे आणि ते खूप चांगलं आहे, आपल्यासाठी सोपं होणार आहे. पण मानसिकता अशी ठेवा, मिक्स आली तरी मी त्याला शंभर टक्के देऊन सामोरं जाणार आहे आणि ते फत्ते काम करणार आहे मी. येते लक्षामध्ये? त्यामुळं तुम्हाला समजा सिरियल नजर आली तर चांगलीच गोष्ट आहे.
असे चार विषय आले तर खूप चांगलं आहे आणि मिक्स स्वरूपाची आली तर त्याची सुद्धा तयारी पाहिजे. चोवीसमध्ये ज्या ज्या पे प्रश्नपत्रिका मिक्स स्वरूपाच्या झाल्यात तर त्याचा तुम्ही सराव करा. त्यानं काय होणार आहे, तुम्हाला या चोवीसच्या पेपरसाठी खूप फायदा होणार आहे. येत्या लक्षामध्ये? तर तुम्ही गोंधळ करू नका. तुम्ही काय करा, तुमचं ध्येय निश्चित करा, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमचं टार्गेट असलं पाहिजे की आपल्याला अगोदर कुठला विषय सोडवायचा, मिक्स येऊ काय येऊ, काय कसं येऊ तिकडे पेपर सिरियलना जर आला तर आपलं निश्चित पाहिजे, ध्येय निश्चित पाहिजे की आपल्याला अगोदर मराठी सोडवायचे, अगोदर gk सोडवायचे, त्यानंतर गणित व budhimatta सोडवायचे, हे आपण ठरवून गेलं पाहिजे. येते लक्षात? मिक्स स्वरूपाचं आलं तर हे ठरवून जाऊ नका, ठरवलेलं काही उपयोग होणार नाही तुमचं. ठरवून म्हणजे मिक्स स्वरूपाचं आलं तर हे प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक हे व्यवस्थित गोल करायचे, तिथं गोंधळ होण्याची सर्वात जास्त शक्यता असते कधी मिक्स स्वरूपाचा जर पेपर आला तर. त्यामुळं मिक्स स्वरूपाचा आला तर काळजीपूर्वक सोडवा. जे जे प्रश्न सुटत नाहीत त्या प्रश्नाला तिथं काहीतरी खून करून ठेवा, किंवा एखादा प्रश्न सोडला सुटला तुम्हाला, हा प्रश्न आहे समजा, ह्याचे चार ऑप्शन आहेत, तर ह्याचे चार ऑप्शन तुम्ही वाचला, ह्याच्यातले दोन ऑप्शन कटले तर दोन ऑप्शनला अशी कट मारा, तुमची काय जी खून असेल ती खून करून ठेवा आणि प्रश्न क्रमांकाला सुद्धा खून करा, कारण शेवटचे पाच ते दहा मिनिटं खूप महत्त्वाचे असतात. त्याच्यामध्ये कुठं कोणते कोणते प्रश्न राहिले, ह्यात म्हणजे कोणते कोणते आपले प्रश्न सोडवायचे राहिले, तर इथंच तुम्ही दहा मिनिटं घालू नका, त्यासाठी ही खून करा आणि इथं सुद्धा खून करा. म्हणजे काय होतंय, तुमचे हे दोन ऑप्शन नंतर वाचायचे किंवा ते आहेत का उत्तर हे शोधायचे, तुमचं वाचतंय म्हणजे हा वेळ वाचला तुमचा, हे प्रश्न बघ राहिलाय आपला बघायचा, हे दोन्हीपैकी कोणतं उत्तर आहे ते शोधायचं, म्हणजे सोपं जाते तुम्हाला आणखी, आणि तुमचा वेळ वाचतो. आणि शेवटी एक एक सेकंद खूप महत्त्वाचा असतो. येते लक्षात? तर ह्या चुका करू नका, ह्या चुका सुधारा, आत्ताच सुधारा तुम्ही. येते लक्षात? त्यानंतर पुढची नववी चूक आहे, प्रत्येक प्रश्न बारकाईने शेवटपर्यंत न वाचणे ही सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी चूक तुमची होते. तुम्ही प्रश्न शेवटपर्यंत वाचतच नाही, नेमकं हे होय म्हणतंय का नाही म्हणतंय का अचूक म्हणतंय, अचूक आहे, त्यानंतर अचूक नाही किंवा सत्य आहे, सत्य नाही, असत्य आहे, बरोबर नाही, बरोबर आहे, हे काय म्हणतंय हे तुम्ही शेवटपर्यंत प्रश्न वाचला पाहिजे. कोणताही प्रश्न असू द्या, किती सोपा असू द्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रश्न छोटा असला तर तो दिसायला तुम्हाला छोटा असतो, परंतु त्याच्या मागे लॉजिक जरा थोडं डेंजर असते, त्यामुळे त्या प्रश्नापासून तुम्ही जरा सावध राहायचंय. तो प्रश्न दोनदा वाचायचा, दोनदा, वेळ थोडा जाऊ द्या, छोटा प्रश्न असला दोनदा वाचायचा, तो तुम्हाला फसवा प्रश्न असतो, त्यामुळं तिथं तुमचा मार्क जाऊ शकतो, त्यामुळं ती काळजी घ्यायची तुम्हाला. येते लक्षात? आणि प्रश्न शेवटपर्यंत वाचायचा. जो विद्यार्थी प्रश्न शेवटपर्यंत वाचतो, होय नाही, अचूक आहे, बरोबर आहे, सत्य नाही, सत्य आहे, असत्य आहे, नेमकं हे काय गोंधळ आहे, जो विद्यार्थी शेवटपर्यंत प्रश्न वाचतो तो त्या सरासरी पेपरमध्ये तीन ते चार मार्कांनी इतरांपेक्षा नक्कीच पुढे राहिलेला असतो. येते लक्षात? आणि त्याच्यात त्याचा रिझल्ट येऊन जातो आणि जो वाचत नाही त्याचा रिझल्ट जातो. त्यामुळं सर्वात महत्त्वाची ही चूक होते, तर ही चूक तुम्ही टाळायची, ही चूक करायची नाही. ओके, चला त्यानंतर दहावी चूक होते बघा, वेळेचे व्यवस्थित नियोजन न करणे. ही सर्वात महत्त्वाची चूक होते. वेळेचं आपण मॅनेजमेंटच करत नाही. आता बऱ्याचशा ठिकाणी घड्याळ घेऊन जायला बंदी असते, म्हणजे तुम्ही तिथं घड्याळ घेऊन जाऊ शकत नाही, परंतु तुम्हाला अर्ध्या तासाला टोल वाजतो किंवा तुम्ही जर तिथे जे पर्यवेक्षक असतील तर त्यांना जरी विचारलं टाईम किती झाला तरी तुम्हाला ते टाईम व्यवस्थित सांगतात. येते लक्षामध्ये? त्यामुळे तुमचं वेळेचं जे नियोजन आहे ते एकदम व्यवस्थित असलं पाहिजे. तुम्ही एकाच तासात पेपर सोडवतात काही जण आणि अर्धा तास निवांत बसतात आणि इकडे सगळ्यात ढिगभर चुका करून ठेवता. काय उपयोग आहे का तुमचा? नाही. त्यामुळं काय करायचे मित्रांनो, तुमचा पेपर वेळेतच झाला पाहिजे, गडबड झाली नाही पाहिजे आणि वेळेचं व्यवस्थित मॅनेजमेंट जमलं पाहिजे की आपल्याला मराठी आपलं एवढ्या विष एवढ्या वेळा वे एवढ्या वेळेमध्ये सोडून झालं पाहिजे, gk आपलं एवढ्या वेळेमध्ये सोडून झालं पाहिजे आणि गणित बुद्धिमत्तेसाठी आपल्याला एवढा वेळ राहिला पाहिजे, असं तुम्ही नियोजन करा. प्रत्येकाची स्ट्रॅटर्जी वेगळी असू शकते, त्यामुळे मी तुम्हाला इथं सांगत नाही की मराठी पाच मिनिटात सोडवा, gk दहा मिनिटात सोडवा, गणित बुद्धिमत्ताला एवढा वेळ द्या, असं मी सांगत नाही. प्रत्येकाची स्ट्रॅटर्जी वेगळी असते, तुम्ही तुमची स्ट्रॅटर्जी फॉलो करा आणि मात्र वेळेमध्ये कसं पेपर सोडवता येईल हे बघा. काही जण काय करतात, पेपर लवकर सोडवत नाहीत, शेवटच्या अर्ध्या तासामध्ये सगळा गोंधळ करून टाकतात आणि त्या गोंधळामध्ये पाच दहा प्रश्न चुकून ठेवतात. तर असं करू नका. वेळेचं जे मॅनेजमेंट आहे तुमचा तीस दीड तासाचा वेळ आहे, तुम्हाला नव्वद मिनिटं आहेत, येते लक्षामध्ये? तर त्या नव्वद मिनिटाचं व्यवस्थित मॅनेजमेंट करा. तुम्हाला त्या वेळेमध्येच पेपर झाला पाहिजे आणि जास्तही वेळ तुमचा शिल्लक राहिला नाही पाहिजे. तुम्ही जास्त वेळ शिल्लक राहिला म्हणजे तुम्हाला बोनस गुण देणार आहेत असं नाही. त्यामुळं वेळेचं मॅनेजमेंट व्यवस्थित करा. ही सर्वात महत्त्वाची तुमची चूक होते, ती इथंच सुधारायची. येते लक्षामध्ये? तर बघा, मी तुम्हाला आतापर्यंत सर्वात महत्त्वाच्या दहा चुका सांगितल्यात. ह्या दहा चुका काय होतात आणि त्याचं सोल्युशन सुद्धा सांगितलंय. दहा चुका, ह्या दहा चुका जर तुम्ही नाही केल्या, तुमचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासावर जेवढे काही तुम्हाला मार्क मिळणार आहेत त्याच्यापेक्षा तुम्हाला पाच ते सात मार्क एक्स्ट्राच मिळणार आहेत. ही गोष्ट इथे लक्षात घ्या. फक्त ह्या दहा चुका तिथं करायच्या नाहीत. ह्या चुका नाही केल्या तुम्ही जिंकलात बस. आणि ह्या दहा चुका आत्ता तुमच्या होतात, कमेंट करून सांगा मला, आत्ता चुका होतात ह्या, तर ह्या चुका इथं टाळायच्यात आणि ह्या चुका मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही टाळा, कसे करून टाळा, पण ह्या चुका इथंच टाळा. परीक्षेत फायनल मी फायनल आपली ज्यावेळेस एक्झाम असेल तिथं चूक केली तर तुम्हाला टाळायला चान्स नाही, तिथं तुम्हाला चुकीला माफीही नाही, तिथं तुमचा मार्क जाणार आहे. त्यामुळं काय करायचंय ते आत्ताच करा, इथंच करा. ओके, चला पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा येणार आहे, यापेक्षाही महत्त्वाचा येणार आहे, त्यासाठी प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या कमीत कमी एका तरी मित्राला शेअर करा. ओके, चला, thank you.